नमस्कार मित्रांनो, मी तुमचा सहकारी मित्र भूमेश आणि बी के भूमेशमध्ये तुमचं मनातून सर्वांचं स्वागत. मित्रांनो, देशभरामध्ये गदारोळ चालू आहे विरोधकांपासून तर राजकीय पक्षातील काही लोकांपासून तर ज्यांनी ज्यांनी या संविधानावरती जो देश चालत आहे त्या संविधानाला मानणाऱ्या प्रत्येक व्यक्तीच्या तोंडातून आज शब्द फुटत आहेत. किंवा आज जो महाराष्ट्रामध्ये परभणीचं जे काही प्रकरण घडलं, संविधानावरती जे काही विटंबना केली गेली आणि ते प्रकरण घडल्यानंतर जे काही पुन्हा राज्यात पडसाद पडले, त्यानंतर त्यानंतर बऱ्याच गोष्टी घडल्या, बऱ्याच गोष्टी आपल्याला पाहायला मिळाल्या. त्यानंतर संसदेमध्ये पुन्हा देशाचे गृहमंत्री अमितजी शहा यांच्याकडून संसदेमध्ये ज्यावेळेस संविधानावरती चर्चा चालू होती त्या संविधानाच्या चर्चेदरम्यान जवळपास दोन दिवस संविधानावरती चर्चा चालली आणि संविधानाला मानत असताना आपण किती श्रेष्ठ आहोत, आपण किती चांगल्या पद्धतीनं संविधानाला मानतो हे त्यांनी त्यांनी आपापल्या पद्धतीनं त्यावरती एक मजबूत बाजू मांडण्याचा प्रयत्न केला. पण विषय हा आहे आणि विषय हा आहे की बा आपण व्हिडिओ जो काही बनवतोय तो कशासाठी बनवतोय आणि का बनवतोय याचा मुद्दा जर का सांगायचं झालं तर आपण जो मुद्दा या ठिकाणी मांडणार आहोत की नेमकं Amit Shah काय बोलले आणि त्याचा एवढा विरोध का केला जात आहे. मित्रांनो, तुम्हाला माहिती असेल की Amit शहांनी बोलले काल की बा तुम्ही आंबेडकर आंबेडकर करता, आंबेडकर आंबेडकर करण्यापेक्षा जेवढेच जर का भगवंताचं नाव घेतले असते तर तुम्हाला स्वर्गप्राप्ती झाली असती. आणि त्यानंतर सगळा गदारोळ चालू झाला, सर्वांकडून त्या ठिकाणी विरोध करण्यात आला आणि मी सुद्धा त्या गोष्टीचा निषेध करतो की तशा पद्धतीनं बोलायला नको पाहिजे होतं. दुसरी गोष्ट अशी की त्यांनी क्लिअरिफाय केलं की मी असं का बोललो, असं कशा पद्धतीने गेलो. त्यांनी प्रेस कॉन्फरन्स घेतली, त्यामध्ये सुद्धा सांगितलं की बा आपण जे काही बोललो तर ते छोटीशी क्लिप न दाखवता, त्याला तोडमरोड न करता तुम्ही ती क्लिप पूर्ण दाखवा, जेणेकरून तुम्हाला ते पूर्णपणे समजेल की बा मी काय बोलतो आणि काय बोललेलं आहे. त्यांनी एवढंच नाही तर बऱ्याच गोष्टी बोलल्या. आणि तुम्हाला माहिती आहे की जेव्हा आपल्या देशामध्ये जेव्हापासून ह्या सगळ्या गोष्टी घडायला लागल्या, जाती जातीमध्ये भांडणं व्हायला लागली, त्यामध्ये प्रत्येक व्यक्ती किंवा प्रत्येक सत्ताधारी पक्षातला व्यक्ती हा आपण कसे श्रेष्ठ आहोत हे दाखवण्याचा प्रयत्न केला जात आहे. दुसरी गोष्ट अशी की काही दिवसाआधी हेही बोलले होते की ते पंतप्रधान की आपण बायोलॉजिकल नाही आहोत, ते विष्णूचा अवतार आहेत, तो एक वेगळा भाग आहे. आणि दुसरी गोष्ट की बा हे एकदम बोलणं चुकीचं आहे, हेही समजून घेणं महत्त्वाचं आहे की नेमकं त्यांनी काय बोलले होते, तर ते काय बोलले नेमकं की बा थोडकी एवढीशीच बाजू न समजून घेता की एवढीशीच बाजू न समजता आपण जर का आपण पूर्ण काय बोलले ते ते जर का आपण समजून घेतलं तर निश्चितच एक आपण पद्धतशीरपणे समजू शकतो की नेमकं काय होतं. काय बोलले होते Amit Shah की आता तुम्ही आंबेडकरांचं नाव शंभरपेक्षा जास्त वेळ घेतले तरी आंबेडकरांच्या तुमच्या भावना काय आहेत हे आधीच स्पष्ट झालेलं आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी देशाच्या पहिल्या मंत्रिमंडळाचा राजीनामा का दिला होता? शिवाय अनुसूचित अनुसूचित जाती जमातींना मिळणाऱ्या वागणुकीबाबत आपण असमाधानी असल्याचं त्यावेळी त्यांनी अनेकदा सांगितलं होतं. शिवाय सरकारच्या परराष्ट्र धोरणाशी आणि कलम तीनशे सत्तर बाबत देखील ते असहमत होते. शिवाय त्यावेळी आंबेडकरांना जे आश्वासनं देण्यात आलं होतं ते पूर्ण झालं नाही, त्यामुळे त्यांनी त्यांच्या मंत्रिपदाचा राजीनामा दिला होता. तुम्ही त्यावेळी त्या त्यांचा ज्यांचा विरोध करत होता त्यांचंच आज केवळ मतांसाठी घेत नाव घेता हे कितपत योग्य आहे असाही प्रश्न त्यांनी काँग्रेसला केला. दरम्यान आजकाल आंबेडकरांचं नाव घेण्याची फॅशन झाली आहे. सारखं आंबेडकर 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 करता एवढंच नाव जर तुम्ही देवाचं घेतलं असतं तर तुम्हाला स्वर्गप्राप्ती झाली असती किंवा स्वर्गात जागा मिळाली असती असं ते Amit Shah बोलले. म्हणजे जे काही बोलले त्यानंतर त्यांनी सफाई देण्यासाठी सुद्धा की आपण कारण की बोलून तर दिलं पण त्यानंतर सफाई देण्यासाठी सुद्धा त्यांनी प्रयत्न केले किंवा मी जे काही सफाई देतोय किंवा मी जे काही बोललो ते चुकीचं काही नाही बोललो, पण मला जिथपर्यंत वाटतंय की ह्या स्टेटमेंटमध्ये किंवा ह्या ज्या गोष्टींमध्ये हा मुद्दाच नको पाहिजे होता की डॉक्टर Babasaheb Ambedkar आणि देव यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. कदापिही देव हे डॉक्टर Babasaheb Ambedkar बनू शकत नाही आणि डॉक्टर Babasaheb Ambedkar हे देवांशी तुलना होऊ शकत नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या लोकांना हे जे काही दिलं ते एकदम एकदम खूप कोणीही देऊ शकत नाही, देवसुद्धा देऊ शकत नाही. त्या गोष्टी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सर्वसामान्य माणसाला दे देशातील जाती जे अनुसूचित जाती जमातीच्या ज्या लोकांसोबत सोबतच सर्वच प्रत्येक घटकासाठी त्यांनी खूप काही करून ठेवलं. महिलांसाठी शिक्षणाची सोय करून घेतली, महिलांना शिक्षणाची उजागर नव्हतं, चूल आणि मूल एवढंच होतं. एवढंच काय त्यांना शिक्षणासाठी खूप खूप समाजाशी भांडावं लागत होतं, त्यांनी त्यांच्यासाठी विशिष्ट दालनं उभी केली. एवढंच काय की जे कष्टकरी जे कामगार लोक आहेत त्यांच्यासाठी बोनस व्यवस्था चालू केली, त्यांच्यासाठी पगारामध्ये होत असताना जे ग्रॅज्युएटी असेल किंवा पेन्शन असेल किंवा सोबतच पगारवाढ असेल, सोबतच आठ घंटे काम असेल, या सगळ्या गोष्टींसाठी त्यांनी काम केलं. फक्त एका विशिष्ट घटा घटकासाठी काम नाही केलं. एक शिक्षणाचा अधिकार दिला माणसाला, मेलेल्या माणसालाही जिवंत करण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी काम केलं. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं हे देश ऋण कधी फेडू शकणार नाही, आयुष्यातही कधी फेडणार नाही. जे काम मोठ्या मोठ्या लोकांना नाही जमलं, जे काम देवांना सुद्धा नाही जमलं, ते काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी करून दाखवलं. त्यामुळे तुलना करणं हे जमणार नाही आणि तुलना होणार नाही आणि होऊ देणार नाहीत. ठीक आहे मित्रांनो, कोण काय केलं, कसे केलं, हा सगळ्यांना त्यांचा त्यांचा इतिहास आहे आणि हा इतिहास अभ्यास करण्याची गरज आहे. सर्वांनी त्या त्या पद्धतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा त्यावेळेला विरोध केला होता. हे तितकं हा हेही सत्य आहे की बा ज्या वेळेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या काही गोष्टी होती त्यावेळेस काँग्रेस काँग्रेसांनी विदे विरोध केला होता. परंतु हेही तितकंच सत्य आहे की ज्यावेळेस भारताचं संविधान लिहायचं होतं त्यावेळेला काँग्रेसनीच आपला नेत्याला, आपल्या पक्षातल्या व्यक्तीला, आपल्या पक्षातल्या नेत्याला राजीनामा द्यायला लावून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना त्या ठिकाणी पाठवण्यासाठी त्यांना निवडून आणलं आणि त्यांना संविधानासाठी एक चांगलं व्यक्तिमत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या व्यतिरिक्त दुसरं कोणताच माणूस असू शकत नाही संविधान लिहिण्यासाठी, हे त्यावेळेस ह्या सगळ्या गोष्टी घडलेल्या होत्या. त्यानंतर जरी आज भारतीय जनता पार्टी म्हणत असेल की बा आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसाठी हे करतोय, ते करतोय, ते करतोय, खूप चांगली गोष्ट आहे, केले पाहिजेत, परंतु हेही विसरता येणार नाही. जर का इतिहासाच्या गोष्टी काढायच्या झाल्या तर मला तरी वाटते का इतिहासातल्या कुठल्याही गोष्टी न काढता आज आपला विकास, आप, आज आपला देश कसा विकास करता येईल, आज आपला देशातील सर्वसामान्य माणसाला चांगल्या गोष्टी कशा देता येतील यासाठी प्रयत्न करणं अत्यंत महत्त्वाचे आहे. नाहीतर इतिहास जर का वाचायला गेला तर एकमेकाची डोकं फोडू आपण, तर ते उपयोगाचे नाही आहे. तसं पाहिलं तर जे जिथून जन्म झाला R S S, R S एसमधून तर तिरंगा मानायला तयार नव्हतं. त्या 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 ठिकाणी जे मनुस्मृती आहे, तर भारता भारत देशाला संविधानाची काय गरज आहे, मनुस्मृती हाच एक संविधान आहे किंवा मनुस्मृती जिथं असेल तिथं संविधानाची काय गरज आहे, हे सुद्धा बऱ्याच गोष्टी आहेत. ह्या जर का आपण पाहायला गेला तर खूप मोठा हा एक विषय आहे, खूप मोठा वाद होण्याची एक ह्या गोष्ट आहे. परंतु ह्या गोष्टीवरती फार लक्ष न देता आपण जर का प्रॅक्टिकली फॅक्ट आत्ताच्या घडीवरती जर का आपण पाहिलं तर संविधान हा सर्वश्रेष्ठ आहे. आणि बऱ्याच गोष्टी आहेत आता संविधानावरती त्याला पुन्हा संविधान जे विधेयक जे सुधार विधेयक पुन्हा दोन हजार चोवीस आणल्या गेलं आहे, म्हणजे एका अर्थानं जर का एक वन नेशन वन इलेक्शन याच्यावरती सुद्धा आपण एक व्हिडिओ टाकलेला आहे, तो जर का तुम्ही पाहिले नसाल तर तो सुद्धा आपल्या चॅनलवरती जाऊन तुम्ही पहा. त्याच्यावरती मी परत एकदा सविस्तर बनवेल व्हिडिओ की बा हा जो आहे वन नेशन वन इलेक्शन याच्यापासून काय फायदा होणार आहे, काय नुकसान होणार आहे, हे सुद्धा आपण त्याच्यामध्ये चांगलं डिटेल चर्चा करणार आहोत. तर निश्चितच आपली व्हिडिओ जर का तुम्हाला आवडत असतीलच तर आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, पाठवा इतरांना सुद्धा, जेणेकरून माहिती सर्वांना भेटू शकेल. आणि आपण प्रयत्न करतो की प्रश्नाच्या किंवा विषयाच्या खोलामध्ये जाण्याची जा जाता कसं येईल यासाठी. तर भेटूया आपण पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची आणि आपल्या परिवाराची सुद्धा. सर्वांना नमस्कार.